राम खाडे हे आमच्या पक्षाचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी अलीकडे बऱ्याच गैरव्यवहाराबद्दल माहिती मिळवून त्यावर कोर्ट कचेऱ्या आणि आवश्यक त्या स्तरावर ऑब्जेक्शन्स घेतलेले होते. बऱ्याच जणांचे इंटरेस्ट त्यामुळे दुखावलेले असावेत आणि त्यामुळं त्यांच्यावर वेळोवेळी हल्ला करण्याचे प्रयत्न यापूर्वी झालेले आहेत. हा त्यांच्यावरचा चौथा हल्ला आहे. मधल्या काळामध्ये त्यांना प्रोटेक्शन होतं, नंतर सरकारने त्यांना प्रोटेक्शन काढलं. त्यानंतर मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यांना संरक्षण पुरवावं म्हणून पत्र दिलेलं होतं. त्याचबरोबर बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांना त्यांना प्रोटेक्शन द्या म्हणून दोनदा विनंती देखील केलेली होती, पण त्यांना प्रोटेक्शन देण्यात आलं नाही. त्यानंतर त्यांचा जो शस्त्र परवाना आहे तो रिन्यू करण्यात आला नाही. त्यामुळे त्यांना स्वसंरक्षणाच्या सगळ्या व्यवस्था त्यांच्या पूर्ण बंद झाल्या. आणि मग नगर जिल्ह्यात एके ठिकाणी त्यांना हॉटेलमधून जेवून बाहेर आल्यावर गाडीत बसल्यावर गाडीतनं खेचून त्यांना जवळपास 21 मिनिटं 10 जण मारत होते असा अंदाज आहे. त्यावेळी ते बेशुद्ध झाले. नगरला नेण्यात आलं. नगरहून आता संचेती या रुग्णालयात पुण्यात घेऊन आलेले आहेत. रुग्णालय अतिशय आधुनिक असल्यामुळं त्यांना वाचवण्यात काही प्रमाणात यश आले. अजून ते पूर्ण कॉन्शियसनेस त्यांचा त्यांनी गेन केलेला नाही. त्यांची दोन पाय फ्रॅक्चर आहेत, हाताची बोटं तुटलेली आहेत आणि हातही फ्रॅक्चर झालेला असावा, पण अजून त्यांना ICUमध्येच ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना पूर्ण कॉन्शियस, पूर्ण शुद्धीवर अजून ते आलेले नाहीत. मध्ये मध्ये वेदनांमुळं येत असावेत, पण अजून पूर्ण बोलू शकत नाही तसं दिसतंय. पण एका योग्य अशा मार्गाने, विहित मार्गाने चुकीच्या अनेक भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार उघड करणारे आणि त्याला विरोध करणारे कार्यकर्त्यांना अशी मारहाण या राज्यात होत असेल तर तो अतिशय गंभीर प्रश्न आहे.